नमस्कार, मी नूतन तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे नूतनची रेसिपी आणि व्लॉग्स. आज माझ्या मम्मीने काळा मसाल्यातील कारलं बनवलेलं आहे. त्यासाठी आपल्याला पाव किलो कारले, अर्धी वाटी शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर, 4 कांदे, अर्धी वाटी खोबरं, 2 चमचे धने, 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा खसखस, 1 चमचा तीळ, 4 मोठे चमचे तेल, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि काही खडे मसाले लागणार आहेत ते घेतलेले आहेत. ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. पाव किलो कारले जे आहेत ते मधून चिरून स्वच्छ धुवून मीठ भरून आपल्याला 5 ते 6 तास ठेवून द्यायचे आहेत. कारल्याचा कडवटपणा कमी होतो. अशा प्रकारे आपल्याला मीठ भरून ठेवून द्यायचे आहेत कारले. कोणाकोणाला कारल्याची भाजी आवडत नाही, पण अशा प्रकारे कराल तर नक्की आपल्याला नक्की आवडेल. त्यानंतर आपल्याला कारले जे आहेत ते 70% शिजून घ्यायचे आहेत. कांदे जे घेतलेले आहेत अशा प्रकारे आपल्याला मधून फोडून गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. आता आपण मसाला तळून घेऊ. तव्यामध्ये तेल गरम करायचं आहे. आपल्याला खडे मसाले आणि धने लालसर भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर खसखस आणि तीळ. त्यानंतर लगेच आपल्याला किसलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे, ते परतून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं भाजलेलं आहे आपलं. त्यानंतर आपल्याला लसूण परतून घ्यायचं आहे आणि जे भाजून घेतलेले कांदे आहेत ते अशा प्रकारे टाकायचे आहेत. थोडंसं तेल सोडायचं आहे वरून आणि कांदे जे आहेत ते परतून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत असे तुकडे करून. मिरच्यांवर थोडंसं तेल सोडायचं आहे आणि डाग पडूपर्यंत मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. मसाल्यामध्ये मिरच्या घालून आपल्याला कोथिंबीर थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. नंतर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. मसाला गरम असतानाच त्यामध्ये हळद टाकायची आहे. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
अशा प्रकारे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि आपल्याला मीठ टाकून मसाला वाटून घ्यायचा आहे. कारले शिजल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पिळून घ्यायचे आहे, त्याने कारल्याचा कडवटपणा कमी होतो. तयार मसाला आपल्याला कारल्यांमध्ये अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे. मसाला कारल्यामध्ये भरल्यानंतर खूप छान लागतो, कारली चविष्ट लागतात. कारल्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. तेल गरम केल्यानंतर आपण जे मसाला भरलेली कारली आहेत ती आपल्याला फ्राय करून घ्यायची आहेत. आपले कारले जे आहेत ते लालसर भाजलेले आहेत. अशा प्रकारे लाल करून घ्या कारली. कारली थोडी साईडला करून आपल्याला जो बाकीचा मसाला आहे तो तेलामध्ये टाकायचा आहे. मसाला फ्राय करून घ्यायचा आहे चांगला. खूपच चविष्ट अशी भाजी होते, नक्की ट्राय करून बघा. मसाला परतल्यानंतर आपल्याला कारले जे आहेत ते देखील आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक केल्यानंतर माझ्या चॅनलचे सर्व अपडेट्स आपल्याला मिळतील. काही दिवसांनी आपल्याला या चॅनलवर बेबी फूड देखील बघायला मिळेल, त्यासाठी लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला.
मसाला थोडासा फ्राय होऊ द्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे मिक्सरचं भांडं धुवून. पाणी टाकल्यानंतर चांगलं मिक्स करायचं आहे. कमी गॅसवर 10 मिनिटे भाजी शिजू द्या झाकण ठेवून. काळ्या मसाल्यातील भरलेली कारली आपली तयार आहेत. नक्की ट्राय करून बघा. Thanks for watching video.